नमस्कार मित्रांनो, आज आपण <clears throat> ब्राह्मो समाज म्हणजे जेही समाज सुधारक असतात, त्यानंतर जे इतिहासातल्या काही असतात, हा तसंही तुम्ही दोन हजार अकरा ते चोवीस पर्यंत पाहत असाल तर कंबाईन मध्ये सर्वात जास्त तुम्हाला समाज सुधारक आहोत हे क्वेश्चन आलेलं आहे. तर ह्या काही चळवळी आहेत, त्यामध्ये जसं आता एक ब्राह्मो समाज आहे, तर या ब्राह्मो समाजाची स्थापना ओके अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना झाली होती आणि ती स्थापना केली होती राजाराम मोहन राय यांनी. कोणी केली होती? राजाराम मोहन राय यांनी. ओके, राजाराम मोहन राय यांनी <clears throat> ब्राह्मो समाज चालवला आणि त्यानंतर काय झालं, अठराशे त्रेचाळीस नंतर या ब्राह्मो समाजाची सर्व सूत्रे ही आली होती देवेंद्रनाथ टागोरांकडे. कोणाकडे गेले? देवेंद्रनाथ टागोरां. त्यानंतर देवेंद्रनाथ टागोरांसोबत राहणारे जे चंद्रसेन होते, हा कालांतराने हे त्यांचे फॉलोअर्सच होते, पण कालांतराने काय झालं आहे, त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. त्यांच्यामध्ये काय झाला? वाद निर्माण झाला आणि वाद निर्माण झाला आणि चंद्र केशवचंद्र सेन यांनी काय केलं, अठराशे सहासष्ट मध्ये ओके ब्राह्मो समाजातून ते वेगळे निघाले, म्हणजे यांच्या मतभेद झाले आणि सेनचा वेगळा आणि टागोरांचा वेगळा असा ब्राह्मो समाजामध्ये दोन गट निर्माण झाले. आणि ते दोन दोन गट म्हटलं तर कोणते, तर म्हणजे पहिली फूट पडली असंही आपण या ठिकाणी म्हणू शकतो. पहिली फूट पडली त्यांच्यामध्ये अठराशे पासष्ट ते अठराशे सहासष्ट या ड्युरेशन मध्ये. ठीक आहे, अठराशे पासष्ट जसं देवेंद्रनाथ टागोर आणि केशवचंद्र सेन अशा दोन भाग झाले आहे. त्यामध्ये बघा देवेंद्रनाथ टागोरांचा म्हणायचं झालं तर जुना प्रतिगामी गट होता आणि यांचा केशवचंद्र सेन यांचा नवा पुरोगामी गट होता. आधी ब्राह्मो समाज यांनी नाव दिलं, यांनी जे नाव दिलं ब्राह्मो समाजाला नाव दिलं, हे काय दिलं नाव, आणि यांनी जे ना, नामकरण केलं त्याचं ते ब्राह्म ब्राह्मो समाज ऑफ इंडिया हे अठराशे सहासष्ट मध्ये ब्राह्मो समाज ऑफ इंडिया. ओके, आता काय झालं, आधी ब्राह्मो समाजामध्ये काय <clears throat> महत्वाचं होतं आणि याच्यामध्ये काय महत्वाचं. ठीक आहे, आता आधी ब्राह्मो समाज म्हटलं तर <clears throat> हा जुन्या विचाराचा होता, म्हणजे सर्वांना घेऊन चालणारा होता, जसा अशा टाईपचा तो गट होता. ओके, तर यांनी नवा पुरोगामी गट केला. नवा म्हणजे जरासा आधुनिक सरणीचा विचार केला त्यात त्यांनी. ओके, आता बघा ब्राह्मो समाज ऑफ इंडिया. ओके, ब्राह्मो समाज ऑफ इंडियामध्येही पुढे म्हणजे केशवचंद्र सेन यांच्यासोबत ही काही काय झालं, वाद झाले आहे, त्यामध्ये ही फूट पडणं चालू झाली. काय झाली आहे, त्यामध्ये सुद्धा फूट पडणं चालू झाली होती. तर फूट पडणं झाल्यानंतर त्यामध्ये दोन गट निर्माण झाले, एक ब्राह्मो जसं स्वामी नाही सॉरी फूट पडण्याच्या अगोदर काय झालं होतं, बॉम्बे प्रार्थना समाज केला त्यांनी तयार, त्यानंतर मद्रास वेद समाज केला आणि बॉम्बेला त्यांनी अठराशे चौसष्ट मध्ये प्रार्थना समाज केलं. काय केलं होतं, सॉरी बॉम्बेला काय केलं होतं, हा प्रार्थना समाज आणि वेद समाज हा केला होता मद्रासले. आणि अठराशे अडुसष्ट मध्ये मग सेन यांनी अठराशे सत्तर मध्ये इंडियन रिफॉर्म असोसिएशनची स्थापना केली. काय केली होती, इंडियन रिफॉर्म <coughs> असोसिएशनची स्थापना केली होती.
ठीक आहे. तर सेनच्या नुसार नेटिव्ह मॅरेज ऍक्ट हा सतराशे बहात्तर नुसार संमत ओके झाला होता. काय केला होता? सेन नुसार, म्हणजे केशवचंद्र सेन यांच्या म्हणण्यानुसार काय झाला होता? नेटिव्ह मॅरेज ऍक्ट सतराशे बहात्तर संमत झाला. आणि यामध्ये विवाहाचं वय हे निश्चित केलं होतं. काय केलं होतं? नेटिव्ह मॅरेज ऍक्ट मध्ये काय केलं होतं? विवाहाचं वय, मुलीचं वय, मुलाचं वय अठरा तर मुलीचं वय चौदा ठेवलं होतं. या ठिकाणी चौदा पाहिजे होतं, जरा मिस्टेक आहे. चौदा वर्ष, किती वर्ष? चौदा वर्ष. ओके, ते प्रिंटिंग मिस्टेक आहे. चौदा वर्ष ठेवण्यात आलेलं होतं आ सतराशे बहात्तरच्या विवाहाचा जो कायदा आहे त्यानुसार. पण यामध्ये दुसरी फूट पडली, सेन आणि आनंद मोहन बोस. कोण? सेन आणि आनंद मोहन बोस यामध्ये फूट पडली. बघा आता शास्त्री म्हणजे विश्वनाथ शास्त्री, आनंद मोहन बोस आणि विश्वनाथ शास्त्री या यांनी केलेला जो समाज होता तो साधारण ब्राह्मो समाज. पहा, ब्राह्मो समाजात फूट कशा काढल्या? पहिलं काय पडला? ब्राह्मो समाज. मग आधी ब्राह्मो समाज, त्यानंतर त्यांचा केशवचंद्र सेन यांचा कोणता पडला होता? आता आपला ब्राह्मो समाज ऑफ इंडिया. मग ब्राह्मो समाज ऑफ इंडियाचे दोन भाग पडण्यात आले, सेन आणि आनंद मोहन बोस व विश्वनाथ शास्त्री. हा सेनचा म्हटलं तर ब्राह्मो समाज ऑफ इंडिया आणि यांचा म्हणाल तर ब्राह्मो साधारण ब्राह्मो समाज, कोणाचा? मोहन बोस व विश्वनाथ शास्त्री यांचा. आता यांच्यामध्ये वाद होण्याचं कारण काय होतं? सेन यांनी आपल्या जे मुलगी, ज्येष्ठ मुलगी होती त्यांचा विवाह कुचबिहारी राजाशी केला, म्हणून ती फूट पडली होती. कोणासोबत केला होता? कुचबिहारी राजासोबत याचा विवाह केला होता. आता संमतीचे वय अठरा वर्ष आणि मुलीसाठी काय होतं? चौदा वर्ष इतके ठेवले होते. तरीही त्यांनी काय केलं होतं? ते अं लवकर लग्न करून टाकलं होतं त्यांचं. यामुळं काय झालेलं आहे? यांच्यामध्ये वाद झालेला आहे. ठीक आहे, धन्यवाद.